श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचे नाशिक रोड परिसरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात स्वागत करण्यात आले. पालखी रथ नाशिक रोड मार्गे प्रस्थान करत असताना परिसरात वारकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी सेवाभावाने प्रेरित होऊन कर्मचाऱ्यांकडून वारकऱ्यांना केळी व पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. या सेवेमुळे वारकऱ्यांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण होते. पालखी मुक्तिधाम येथे पोहोचल्यावर श्रीपादुकांचे विधिवत दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर भावपूर्ण आरती होऊन भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. संपूर्ण परिसर विठ्ठल नामाच्या जयघोषांनी दुमदुमून गेला होता. या सोहळ्यादरम्यान नाशिक रोड परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. लोकांनी फुलांनी सजवलेल्या रस्त्यांवर उभे राहून महाराजांच्या पालखीचे स्वागत केले.